नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे रमाई आवास योजना, ते दिव्यांगासाठी घरकुल योजना आहे. आज आपण त्याबद्दलच तुम्हाला माहिती देणार आहे. त्या पहिले तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपण जी आरकडे वळूया. तर तुम्ही बघू शकता, हा महाराष्ट्र शासन यांचा जी आर आहे. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यासाठी असलेले दारिद्र्य रेषेच्या खालील लाभार्थी असण्याच्या अट अपंग लाभार्थ्यासाठी शिथिल करण्याबाबत, म्हणजे जे रमाई आवास घरकुल योजना आहे यामध्ये पहिले दारिद्र्य रेषेखाली अट होती जे अपंग बांधवासाठी होती, पण आता ते दारिद्र्य रेषेखालची अट शिथिल म्हणजे काढून टाकण्यात आली आहे. त्याबद्दलच हा जी आर आहे. आता आपल्याला दारिद्र्य रेषेखाली नसला तरी चालेल, त्यांना घरकुल मिळणार आहे. आता बघूया, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांनी हा जी आर दिलेला आहे. आता आपण प्रस्तावना बघूया. राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लोकांचे राहणीमान उंचावे व त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून ग्रामीण व शहरी भागांमध्ये त्यांच्या स्वतःच्या जागेवर अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्के घर बांधून देण्यासाठी शासनाने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी घरकुल योजना शासन निर्णय दिनांक पंधरा अकरा दोन हजार आठमध्ये सुरू केली आहे व सदर योजनामध्ये शासन निर्णय दिनांक नऊ तीन दोन हजार दहा अन्वये सुधारणा करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तीमध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागातील लाभार्थी हा दारिद्र्य रेषेखाली असावा ही प्रमुख अट आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील अपंगाकरिता ते दारिद्र्य रेषेखाली नसल्यामुळे अनेक वेळा त्यांना घरकुलचा लाभ देणे शक्य होत नाही. त्यामुळे अनुसूचित जातीतील अपंग लाभार्थ्यांसाठी ते दारिद्र्य रेषेखालील असण्याची अट शिथिल करण्याबाबत लोकप्रतिनिधी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला आहे. त्यास अनुसरून माननीय मुख्यमंत्री महोदय दिलेल्या निर्देशानुसार या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रमाई आवास घरकुल योजना अपंग लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी शासनाने पुढील निर्णय घेतला आहे. आता तुम्ही बघू शकता, जे अनुसूचित जाती व नवबौद्ध लोक आहे यांचे राहणीमान उंचावे आणि त्यांचा निवाऱ्याचा प्रश्न सुटावा किंवा त्यांची स्वतःची जागा असेल किंवा त्यांचे कच्चे घर असेल, यांचं राहणीमान उंचावं म्हणून अपंग किंवा दिव्यांग लोकांसाठी एक अट होती पहिले का ते दारिद्र्य रेषेखाली असावे. दोन हजार आठमध्ये ही अट होती, पण त्यांनी दोन हजार दहामध्ये सुधारणा करून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकासाठी दारिद्र्य रेषेखाली अट हे काढून घेतलेली आहे. म्हणून आता दारिद्र्य रेषेखाली अट आपल्याला लागणार नाही आहे, नवबौद्ध घटकांसाठी ही अट लागणार नाही. आता समोर बघूया शासन निर्णय. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळण्याकरिता अनुसूचित जातीमधील जे अपंग लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील नाहीत, ज्यांचे अपंगत्व चाळीसपेक्षा अधिक आहे व वार्षिक उत्पन्न एक लाखापर्यंत आहे, अशा अपंग लाभार्थ्यांना ते योजनेच्या उर्वरित अटी व शर्तीच्या पूर्तता करीत असल्यास त्यांना रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की आता जे रमाई आवास घरकुल योजना आहे ते दारिद्र्य रेषेखाली असेल किंवा नसेल ते पण चालेल, पण त्यांचे अपंगत्व चाळीस टक्केच्या वर असायला पाहिजे आणि त्यांचं मासिक उत्पन्न एका वर्षाचं उत्पन्न एका लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. लाभार्थी हा अपंग असता असायला पाहिजे आणि ज्या रमाई आवास घरकुल योजनामध्ये ज्या ज्या अटी आहे, शर्ती आहे त्या पूर्ण असल्या पाहिजे आणि त्याच अपंगाला लाभ देण्यात येईल. आणि तुम्ही का जर रमाई आवास योजना घरकुल हे याच्याबद्दल पूर्ण अटी आणि सर्व बघितलं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, तिथून तुम्ही जाऊन बघू शकता. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचे संकेतांक नंबर पण आपल्याला इथं दिलेला आहे. असा आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुम्ही बघू शकता. तुम्ही हा जी आर तुम्हाला काढता येत नसेल याची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि तिथून जी आर कशी काढायचे हे पण मी सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही बघून घ्या. आणि आज ही रमाई आवास योजना घरकुल योजना आहे दिव्यांगासाठी स्पेशल आहे. त्याला पहिले दारिद्र्य रेषेखाली पाहिजे होता, पण आता ते अट त्यांनी दोन हजार दहामध्ये काढून घेतलेली आहे, म्हणून आता दिव्यांगांनी घरकुल मिळणार आहे. त्यांनी त्यांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन विचारपूस करावी आणि जास्तीत जास्त दिव्यांग लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जर तुमचा मित्र किंवा नातेवाईक कोणी दिव्यांग असेल त्यांच्यापर्यंत हा जी आर नक्की पोचवा, त्यांना खूप लाभ मिळेल. धन्यवाद मित्रांनो.